मे महिन्यातच कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. परिणामी नदीच्या पाण्याची पातळी वाढताना दिसत असून संभाव्य पूर परिस्थितीची चिन्ह दिसू लागली आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तावडे हॉटेल परिसरातील रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मे महिन्याच्या शेवटीच कोल्हापूर जिल्ह्यात अवकाळी मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळं अनेक ठिकाणी नदीच्या पाण्याची पातळी वाढताना दिसतीये. संभाव्य पूर परिस्थितीची शक्यता लक्षात घेऊन प्रशासन सज्ज झालं असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज तावडे हॉटेल परिसरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची सूचना प्रशासनानं दिली असून त्या ठिकाणी राहत असलेले नागरिक आपापला संसार बांधून स्थलांतराची तयारी करतायत. या मोहिमेसाठी मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणबिसे, उपशहर रचनाकार एन एस पाटील आणि इतर कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. प्रशासनाकडून पूर संभाव्यतेच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना सुरू असून नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय.